मनपातर्फे पोषण आहाराविषयी करण्यात आली जनजागृती. चंद्रपूर शहर महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षात एकूण सहाशे तीस बाह्य शिबिरे घेण्यात येऊन गरोदर माता, स्तनदा माता व किशोरवयीन मुलींना पोषण आहाराबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मनपा आरोग्य विभागाअंतर्गत सर्व शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमार्फत नागरी आरोग्य व पोषण दिवस अर्बन हेल्थ न्यूट्रिशन डे म्हणून वर्षभर साजरा करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने पोषण आहाराविषयी प्राधान्याने झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत असते. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षभरात शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविकामार्फत प्रत्येक झोन व अंगणवाडीमध्ये अंदाजित सहाशे तीस बाह्यसत्र घेण्यात आले. या सत्रामध्ये गरोदर माता, स्तनदा माता व किशोरवयीन मुली यांचा प्रामुख्याने समावेश होता. पोषण आहारामध्ये समतोल आहार जसे की पालेभाज्या, फळे, दूध, अंडे, मोड आलेले कडधान्य इत्यादी फूड पॅरामिडनुसार प्रदर्शनीत ठेवून त्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. किशोरवयीन मुलींना मासिक पाळी दरम्यान स्वच्छता पाळण्याविषयीच्या सूचना देखील देण्यात आल्या.